दादांना त्यांचा साकारी करता जम्प करत मातोश्रीतून सूत्र हलकू राष्ट्रवादीत राहिला दादांचा खास माणूस म्हणून पिंपरीला माहिती शिरूर किंवा मावळ दोन्हीकडे चालणार आहे वरिष्ठांनी नजरअंदाज केलं म्हणून मातोश्रीला निवडलं संजोग वाघेरे निसटले इम्पॅक्ट न्यूज पिंपरी चिंचवड मध्ये सारवा सारो करणं दादांना जडजाहर राजकारणामध्ये झालेली उलथापालत ते दोन हजार तेवीस आणि आता सुरू होणार दोन हजार चोवीस सगळीकडे चिखल झालेला आहे कार्यकर्ता असो किंवा पदाधिकारी असो त्यांना काही किंमतच राहिलेली नाहीये कार्यकर्त्यांना कळतही नाहीये आपण कोणाच्या बाजूने आहोत मुळात म्हणजे कार्यकर्त्यांचा विचारच केला गेला नाही सत्ता पालत होत राहिले कार्यकर्त्यांची भावना होती आपण जिल्हाध्यक्ष होऊ जिल्हाध्यक्ष झालं तर नगरसेवक होऊ नगरसेवक झालं तर आमदार हो परंतु या सगळ्या घडामोडींमध्ये वरचेच यायचे आणि मलिदा खाऊन जायचे बार्गेनिंग पॉवर इतरांची स्ट्रॉंग लागायची आणि त्यामुळे निष्ठावंत मागे राहायचे असंच काहीच संजोग वाघेरे यांच्या बाबत घडलं दोन वेळा तयारी करून सुद्धा अपयश आलं संजोग वाघेरे हे पिंपरी चिंचवड मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात विशेष म्हणजे दादांचा खास माणूस अशी सुद्धा ओळख पण असं काय घडलं की याच खास माणसानं थेट दादांची आणि शरद पवारांची दोघांचीही साथ सोडण्याचा निर्णय घेतला आणि थेट मातोश्री गाठली उपमुख्यमंत्री अजित पवार हे पिंपरी चिंचवड शहरात असतानाच त्यांना मोठा धक्का बसला होता शहराचे माजी महापौर संजोग वाघेरे यांनी मुंबईत मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची सदिच्छा भेट घेतली वाघेरे लवकरच ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जातं त्यामुळे पवार गटाला धक्का बसण्याची चिन्ह आहे मावळ लोकसभा मतदारसंघातून संजोग वाघेरे हे इच्छुक आहे दरम्यान वाघेरे यांचे कट्टर प्रतिस्पर्धी संदीप वाघेरे यांनी यापूर्वीच मावळ लोकसभा मतदारसंघातून संपर्क अभियान सुरू केल्यानं आता रंगत वाढली माजी महापौर संजोग वाघेरे हे दोन हजार नऊ पासून मावळ लोकसभा मतदारसंघातून प्रयत्न करतात वारंवार अशा आश्वासनांच्या पलीकडे काहीच मिळालं नाही यावेळी शिवसेना शिंदे गटाला महायुतीमधून ही जागा मिळणार असून तिथे मावळ ते खासदार श्रीरंग बारणे यांना पुन्हा उमेदवारी मिळणार असल्याचं स्पष्ट झाल्यानं वाघेरे यांनी सरळ मातोश्री गाठली मातोश्रीवर झालेल्या भेटी दरम्यान खासदार संजय राऊत राज्य संघटक एकनाथ पवार ठाकरे गटाचे शहर प्रमुख सचिन भोसले जिल्हा प्रमुख गौतम साबुकस्वार यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती राष्ट्रवादीतील फुटीनंतर वाघेरे हे अजित पवार यांच्या गटात होते पवार शहरात असतानाच वाघेरे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानं अजितदादांना धक्का बसण्याची शक्यता वाघेर यांना ठाकरे गटाकडून मावळमधून उमेदवारी मिळणार असल्याचं देखील सांगितलं जातं मावळमध्ये संजोग वाघेरे यांचा पत्ता चालू शकतो कारण श्रीरंग बारणे हे शिंदे गटाकडून गेले दोन हजार एकोणीस ला पार्थ पवारांची उमेदवारी त्या ठिकाणी होती त्यामुळे संजय वाघेरे यांचं स्वप्न भंगलं होतं खुद्द अजित पवारांचा मुलगा तिथे असल्यानंतर इतर कार्यकर्त्यांची काय हिंमत होती की ती जागा मागावी आणि आता पार्थ पवारही नाही नाहीये श्रीरंग आप्पा बारणेही नाही आणि बाळा भेगडे हे भाजपाकडून आहेत त्यामुळे संजय वाघेरे यांचा पत्ता त्या ठिकाणी फिट बसू शकतो त्यामुळे आता पाहणं हे गरजेचं आहे की मावळमधून संजोग वाघेरे यांना तिकीट मिळतं की नाही पण जेही असेल अजित पवारांचा हा खास पवारांना जाम करेल एवढं मात्र नक्की